नमस्कार भाई और बहनों, बड़े ही कम शब्दों में स्वागत करते हैं आपका इस न्यू व्लॉग में. आव कुठून आव कुठून, थेट न्यू जर्सीमधून. तर आम्ही आज आलो आहे न्यू जर्सीमधल्या गणेश उत्सवासाठी. इथे पार्किंगची भरपूर मोठी सोय होती, त्यामुळे लवकर आलं काय आणि लेट गेलं काय, काही टेन्शन घेण्याची गरजच नाही. त्यात आम्ही सकाळी सकाळी लवकर आलेलो, त्यामुळं गर्दीचं वगैरे काही टेन्शन नव्हतं. म्हटलं धनदेवळात आणि चितपायतनात नको म्हणून चप्पल वगैरे व्यवस्थित जागेवर सोडला आणि आम्ही पुढे निघालो दर्शनासाठी. आणि चालता चालता पाहिलं इथं कोण आहेत बघा उभे, स्मृती इराणी ताई. म्हटलं दिल्लीचं राजकारण इथं पण पोहोचलं की काय. पुढेच लाईनमध्ये बघतोय तर छान पूजेची ताट सजवून ठेवलेली होती आणि मोदकच्या शेपचा एक दानपेटी तिथं ठेवलेली त्यांनी आणि छोटा असा क्यूट असा इम्पोर्टेड उंदीर मामा होता इथे. पुढे लाईनमध्ये लागलो आणि मग पुढे पूजाची थाळी घेतली, $15ला होती इथे. त्याच्यामध्ये सगळंच सामान होतं जवळपास, फ्रूट्स, ज्यूस, मोतीचूरचे लड्डू होते, पूजाचं सगळं सामान होतं आणि खूप साऱ्या स्पॉन्सर लोकांनी घेतलेल्या गिफ्ट्स असे काही गोष्टी होत्या, ज्याच्यामध्ये आपले इंडियन ग्रॉसरीचं सामान जसं की टी बॅग्स किंवा तूप, धूपबत्ती असं बरंच काही सामान होतं. आम्ही ते ताट घेतलं आणि आम्ही पुढे निघालो. पुढे भव्य दिव्य अशी गणपतीची खूप मोठी अशी मूर्ती होती. त्या मूर्तीकडे पाहिलं आणि गणपतीची जी रिअल स्टोरी आहे तीच आठवली. गणपतीची निर्मिती झाली कशी आणि त्याच्यानंतर त्यांना हे हत्तीचं तोंड का आहे, लिटरली ती स्टोरी इथं ही मूर्ती स्वतः प्रखरतेनं समजावून सांगत होती. देवाला पाहून वाटलं मन माझं जलतरंग आणि लहरी त्याचा साज. खूप प्रसन्नतेनं दर्शन घेतलं आणि ती पूजेची थाळी पंडितजींना दिली, त्यांनी आशीर्वाद म्हणून 2 मिनिट देवापुढे ठेवली आणि आम्हाला रिटर्न दिली ती थाळी. देवाला म्हटलं बाप्पा लक्ष असू द्या. देवाला डोळे भरून पाहिलं आणि आम्ही पुढे निघालो. इथं cameraman, lights, tripods, full Bollywood vibe. एखादा इव्हेंट करायचा म्हटलं तर सगळ्यांनी किती हातभार लावायला लागतो, त्याचं पुरेपूर उदाहरण होतं इथे. लाईनमध्ये लागून ड्रायफ्रूटचा प्रसाद घेतला आणि म्हटलं चला रे बाबा आता निघूया शॉपिंग करायला. इथं आल्या आल्याच एक स्टॉल होतं, त्या स्टॉलची अशी काही गंमत होती की त्यांच्या पेजला फॉलो करायचं आणि ते आपल्याला एक फ्री बुक देणार. मग काय आपण सोडतोय असा चान्स. त्यांच्या पेजला फॉलो केलं आणि त्यांच्याकडून दुर्गे मातेचं पुस्तक घेतलं. बरेच वेगवेगळ्या प्रकारचे त्यांच्याकडे बुक्स अवेलेबल होते, स्पेशली किड्ससाठी. हे पहा मी घेतलेलं दुर्गा मातेचं पुस्तक एकदम छान आणि युनिक असं होतं. आणि आम्ही पुढे निघालो. तिथेच लागून एक चप्पल किंवा मोजडी ज्योती जे काय आपण याला म्हणतो याचं स्टॉल होतं. खूप सुंदर सुंदर डिझाईन, आर्ट वर्क वगैरे आणि एकदम फुल इंडियन वाईब असं होतं. खूप सारे कलर्स अवेलेबल होते, खूप साऱ्या पॅटर्नमध्ये होते. आणि मग त्याच्यानंतर आम्ही पुढं पाहिलेलं फुल पुण्यातल्या FC रोडची मला आठवण आलेली इथे आल्यानंतर. खूप छान छान डिझायनर कुर्तीज वगैरे अवेलेबल होत्या, रेडीमेड ब्लाऊज होते, रेडीमेड ड्रेसेस होते आणि खूप चांगल्या अशा प्रकारच्या साड्यासुद्धा अवेलेबल होत्या. इथं खूप लेडीज आलेल्या, त्यांनी इथं छान छान साड्या घेतलेल्या, हँडलूमच्या साड्या होत्या या. आणि आम्ही पुढे निघालेलो. खूप सुंदर असे रेडीमेड ब्लाऊज इथं अवेलेबल होते. त्याच्या काही कुर्त्या वगैरे आम्ही पाहिलेल्या आणि त्याच्यामधूनच दोन सिलेक्ट केल्या आणि आम्ही त्याची पेमेंट केली आणि त्या दोन कुर्त्या पॅक करून त्या आंटीकडून घेतल्या आणि आम्ही पुढे निघालो. बाहेरच्या देशामध्ये असताना आपल्या सेम इंडियासारखंच सगळं इथं भेटणं म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे. त्याला लागून छान असं एक स्टोअर होतं ज्याच्यामध्ये ऑर्गॅनिक शॅम्पू, कंडिशनर किंवा हेअर ऑइल अशा खूप चांगल्या नॅचरल गोष्टी अवेलेबल होत. यातल्या एक दोन गोष्टी आम्ही घेतल्या आणि आम्ही पुढे निघालो. त्याला लागूनच इथं खूप चांगले वेगवेगळे अशा ब्रँडच्या ऑर्गॅनिक टीज किंवा ज्यूस असे वेगवेगळे प्रोडक्ट अवेलेबल होते. ते आम्ही सर्व पाहिले आणि आम्ही पुढे निघालो. पुढे पाहतोय तर खूप सुंदर अशी नाजूक ज्वेलरी, म्हणजे इंडियामधल्या एखाद्या चांगल्या ठिकाणी आपण शॉपिंगला जसं जावं, पुण्यामध्ये तुळशीबागेला जाणं किंवा लातूरमध्ये गोलाईमध्ये फिरणं, अशा ठिकाणची जी सुंदर अशी मनाला एकदम फ्रेश वाटणारी अशी जी शॉपिंग असते ना, ती करायला इथं खूप चांगलं वाटत होतं. अशा वेगवेगळ्या सुंदर अशा इयरिंग्ज म्हणा, गळ्यातले नेक पीस किंवा पायातली चेन असो किंवा बांगड्या किंवा वेगवेगळ्या डिझाईनचे पॅटर्नचे इयरिंग्ज वगैरे अशा खूप सुंदर सुंदर ज्वेलरीमधल्या गोष्टी इथं अवेलेबल होत्या. नवीन आता अशी निघालेली oxidise jewellery, gold plated jewellery वगैरे खूप चांगल्या चांगल्या टाईपच्या रिंग्ज इथे अवेलेबल होत्या. अशा एकदम फॅन्सी अशा हेवी इयरिंग्ज किंवा गळ्यातले सेट अवेलेबल होते. हे सर्व आम्ही पाहिलं आणि यातल्या दोन गोष्टी आम्ही घेतल्या, दोन इयरिंग्ज घेतलेल्या आणि दोन सेट घेतलेले आणि आम्ही पुढं निघालो. छान अशा इथं बांगड्या बघितलेल्या आम्ही आणि वाटलं म्हणजे इथं बाहेरच्या देशामध्ये आपण राहतोय तर इंडियन कुठल्या गोष्टीची किंवा कुठल्या ज्वेलरीमधलं सामान म्हणा किंवा ड्रेस, आउटफिट, साडी वगैरे अशा कुठल्या गोष्टीची कमतरता इथे न्यू जर्सीमध्ये तर कमीत कमी वाटणार नाही, कारण इथं खूप सारे इंडियन्स आहेत आणि त्यांचे खूप मोठे मोठे बिझनेससुद्धा इथं आहेत. याला लागूनच इथे एक सुंदर असं एकदम मनाला भावून घेणारं असं एक स्टोअर होतं ज्याच्यामध्ये खूप चांगल्या चांगल्या अशा अँटिक पीस अशा गोष्टी इथं अवेलेबल होत्या आणि त्याच्यावरती त्यांनी अशी वारली पेंटिंग केलेली, असे स्टँडिंग स्टॅच्यू होते. ॲक्च्युली हे सगळे मेटलचे होते आणि त्याच्यावरती त्यांनी सुंदर असं पेंटिंग केलेलं आणि त्याच्यामध्ये लॅम्प वगैरे लावण्याची त्यांनी फॅसिलिटी अवेलेबल करून दिलेली आणि खूप सुंदर गोष्टी होत्या. आम्ही या काकांचा नंबर घेतलेला, म्हटलं इन केस आपल्याला जर फ्युचरमध्ये घ्यायचं असेल तर यांना फोन करू शकतो आपण आणि इथून ऑर्डर करू शकतो. घरामध्ये, हॉलमध्ये किंवा कुठेही डेकोरेशनसाठी काही इव्हेंट वगैरे असेल तर या सगळ्या गोष्टी बाहेर ठेवल्यानंतर खूप छान असं अँटिक वाईब येते. आणि ते सगळं पाहून आम्ही पुढे निघालो. पुढे खूप सारे काही असे फूडचे स्टॉल होते, वेगवेगळे ब्रँड्स त्यांनी त्यांचे प्रोडक्ट तिथं ठेवलेले.
विकण्यासाठी वगैरे. खाण्याच्या काही गोष्टी होत्या, जसं की पॉपकॉर्न होतं, परत फ्रूटचे ज्यूस अवेलेबल होते तिथे आणि काही स्नॅक्स होते जे इंडियन लोक इथं बनवतात आणि मग त्याची मार्केटिंग पण अशा काहीतरी इव्हेंटमध्ये करतात. आम्ही काही इंडियन स्नॅक्स वगैरे घेतलेले आणि मग आम्ही पुढे निघालो. हे फक्त म्हणजे गणपतीचं दर्शनच नसून तर काही गोष्टींची ग्रॉसरी शॉपिंगसुद्धा म्हणता येईल. इथं वेगवेगळ्या प्रकारचे राईस किंवा ऑइल किंवा प्युअर ऑर्गॅनिक घी अशा प्रकारच्या गोष्टी इथं विकायला बाहेर ठेवलेल्या त्यांनी. आम्ही काही डेझर्ट्स इथून विकत घेतले आणि आम्ही पुढे निघालो. मोस्टली अशा इव्हेंटमध्ये ना खूप चांगल्या टेस्टी असे इंडियन स्नॅक्स आपल्याला इथं विकत घ्यायला भेटतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते खूप फ्रेश असतात, ती खूप चांगली गोष्ट आहे. पुढे आम्ही निघालो आणि आता होते फूड स्टॉल जी आणि या फूड स्टॉलमध्ये सगळं काही अवेलेबल होतं. शुगर केन ज्यूस म्हणा किंवा वॉटर, सोडा, छोले भटुरे, सब साबुदाणा वडा होता, ऑनियन पकोडे अवेलेबल होते, पावभाजी होती, वडापाव होता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समोसा चाट किंवा मग कटलेट चाट, दाबेली, भेळ वगैरे, पापडी चाट आणि अशा खूप चांगल्या चायनीज गोष्टीसुद्धा, व्हेज मंचुरियन, फलाफल सँडविच वगैरे खूप अशा काही गोष्टी अवेलेबल होत्या आणि त्याची प्राईज जवळपास ऑलमोस्ट सिमिलरच होती. प्रत्येक खायची गोष्टी $12ला होती आणि ज्यूस आणि फ्रूट्स हे $7ला होते. तर बघा तुम्ही आता तुमचा आपला एक वडापाव कितीला पडला. आम्ही नंतर व्हेज मंचुरियन घेतला आणि शेवटी बाहेरून देवाला डोळे भरून पाहिलं आणि आम्ही तिथून पुढे निघालो. देवाला म्हटलं Ganpati Bappa Morya आणि पुढच्या वर्षी लवकरात लवकर या. चला मग बाय बाय. हा व्लॉग इथंच संपत आहे. कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि याच्यानंतर तुम्हाला काय पाहायला आवडेल. कमेंटमध्ये खरा खरा रिव्ह्यू द्या. खोटं खोटं बोलायचं नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.